चला तर आज आपण बऱ्याच आजारांवर रामबाण उपाय असणारे पौष्टिक अळीव लाडू बनवतोय. करायला खूप सोपे आहेत, बरेच दिवस टिकतात, नक्की करून पहा. यासाठी शंभर ग्रॅम अळीव घेतलेत. अळीव आणल्यावर साफ करून घ्यायचे. कढईमध्ये एक चमचा साजूक तुपामध्ये अळीव चांगले चटचट आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे. थंड करायचं आणि अळीव बुडेल इतपत पाणी घालून अर्ध्या तासासाठी कमीत कमी नाहीतर दोन तासासाठी भिजत ठेवायचे. मस्त अर्ध्या तासात भिजलेले आहेत. कढईमध्ये साजूक तूप घालायचं, सुकं खोबरं एक वाटी घेतलंय भाजून घ्यायचं, आवडीचा सुकामेवा घालायचा, तो मिक्स करून घ्यायचा. यानंतर किसलेलं गूळ घातलंय आणि भिजवलेले अळीव घालायचे आणि मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत मिक्स करत राहायचं. एका ताटावर घ्यायचं आणि हाताला तेल किंवा पाणी लावून चेक करायचं. घट्ट मिश्रण झालं याचा अर्थ हे लाडवाचं मिश्रण परफेक्ट आहे. वेलची पावडर आणि जायफळ किसून घालायचं, मिक्स करून घ्यायचं, थोडंसं थंड करून घ्यायचं. हाताला तूप लावून मस्त असे हे लाडू बनवून घ्यायचे. खायला खूपच पौष्टिक आहे. सांधेदुखीच्या तक्रारी, केस गळणे, शरीरामध्ये रक्त कमी असेल तर रोज एक लाडू हा खाऊन बघा. रेसिपी बनवून बघा, आवडली तर लाईक शेअर करा.